कोसळत्या धारा, थैमान वारा, बिजलीची न
नमस्कार, मी मंजू आणि माझ्या अंजली ॲक्टिव्हिटी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हेच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना.
माझ्या परीकडचे.
तर आज आम्ही गेलो होतो मुलांसाठी काही खरेदी करायला. तर परत येताना आम्हाला ही इथे छोटीशी नर्सरी दिसली. तर आता पावसाचे दिवस चालू आहेत, तर रोपं खूप छान छान आलेली होती. तर म्हटलं चला बघून घेऊ. तर आता इथे थोडंसं आम्ही रोपं बघत आहोत. तर खूप छान छान इथे रोपं आहेत. नर्सरी झाडांनी भरलेली, टवटवीत हिरवळ.
कोणचं घेतलं?
म्हटलं बघून घेऊ म्हणून थांबलो. आता पावसाळा चालू आहे ना, म्हणून खूपच रंगीबेरंगी रोपे इथे होती. फुलं, झाडं, घरासाठी छोट्या कुंड्यांमधील रोपं, खूपच प्रकार पाहायला मिळाले. आता ह्या दिवसात रोपांचे खूप प्रकार पाहायला मिळतात. शेवटी दोन झाडं घेतली आणि निघालो. रस्त्याने पाऊस पडत होता, पण या दिवसात पावसाची वेगळी मजाच वेगळी असते. खूप छान वातावरण, आजूबाजूचे हिरवे झाडे, रस्त्याने दिसणारे सुंदर नजारे मनाला प्रसन्न करणारे होते. रस्त्याने पाऊस अजूनही थोडाफार पडतच होता, पण तोच तर मजा देत होता. अशा पावसात फिरायला आणि निसर्गाशी एकरूप व्हायला खूपच समाधान मिळते. शेवटी आम्ही परतलो. आजचा दिवस खूप छान गेला. थोडी खरेदी, थोडं निसर्गप्रेम आणि भरपूर आनंद. तुम्हाला आजचा हा व्लॉग कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.
कधी तू चमचम कर.